नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. खरं तर खाद्यपदार्थांवर, अन्नपदार्थांवर धार्मिक शिक्का असण्याचं काहीच कारण नाही आहे आणि भारतासारखा देश जिथे सदा सर्वदा धर्मनिरपेक्षतेचा उदो उदो केला जातो, तिथे तर हे अजिबातच अपेक्षित नाही आहे. परंतु तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, तुम्ही मुस्लिम असा किंवा नसा, तुम्हाला Halal पद्धतीने कापलेलं बकऱ्याचं मटणच खावं लागतं. हा बकरा कापताना इस्लामिक प्रार्थना केली जाते. हलालचा शिक्का असलेलं हे mutton ज्यांना खायचं नसतं त्यांच्यावर सुद्धा लादण्यात येतं. खरं तर अनेकांना ही गोष्ट माहीतच नसते की आपण जे mutton खातोय ते Halal पद्धतीने कापलेलं mutton आहे. ज्यांना ही गोष्ट ठाऊक असते त्यांच्याकडे पर्याय नसतो आणि हा तिढा सोडवण्यासाठी महायुती सरकारचे मंत्री Nitesh Rane यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्यांनी Malhar Certified mutton बाजारामध्ये उपलब्ध करून देणाऱ्या वेबसाईटचं उद्घाटन केलेलं आहे. हे mutton झटका पद्धतीचं असेल. या वेबसाईटच्या उद्घाटन सोहळ्यानंतर काही लोकांच्या बुडाला आग लागलेली आहे आणि त्यांनी या उपक्रमाच्या विरोधात ओरड करायला सुरुवात केलेली आहे. देशात लोकशाही आहे, घटनेने प्रत्येकाला खानपानाचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. ज्याला जे हवं तो ते खाऊ शकतो. परंतु दुर्दैवाने हे स्वातंत्र्य हिंदूंच्या वाट्याला आलेलं दिसत नाही आहे. अनेक Halal सर्टिफाईड पदार्थ त्यांना खावे लागतात, त्यांना वापरावे लागतात. खरं तर मुस्लिमांसाठी जी वस्तू, जो पदार्थ Halal असेल तो हिंदूंसाठी Halal असेल असं काही नाही आहे. तरीसुद्धा Halal सर्टिफिकेटने पावन झालेले हे पदार्थ, या वस्तू हिंदूंच्या माथ्यावर मारल्या जातात. नेस्ले, डाबर, ITC याच्यासारख्या नामांकित बहुराष्ट्रीय कंपन्या आपल्या उत्पादनांना Halal सर्टिफाईड करून घेतात, परंतु ही यादी इथे संपत नाही आहे. अशा अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या आहेत, परंतु या यादीमध्ये अशी काही नावं आहेत की ज्यांची नावं ऐकून आपल्याला आश्चर्य वाटू शकतं. याच्यामध्ये रामदेव बाबांची पतंजली ही कंपनी आहे, याच्यामध्ये हल्दीराम आहे, याच्यामध्ये बिकाजी आहे, याच्यामध्ये देसाई फूड आहे, याच्यामध्ये अमूल आहे. या सगळ्या कंपन्या आपली उत्पादनं Halal सर्टिफाईड करून घेतात. एखादा अन्नपदार्थ, एखादी वस्तू जेव्हा कुराण आणि हदीसच्या नियमानुसार बनवली जाते तेव्हा ती उत्पादनं Halal सर्टिफाईड बनतात आणि हे सर्टिफिकेट देणाऱ्या काही संस्था या देशामध्ये अस्तित्वात आहेत. त्यामध्ये जमियत उलेमा हिंद ही संस्था आहे, महाराष्ट्रामध्ये जमियत उलेमा महाराष्ट्र ही संस्था आहे. या संस्था हे Halal सर्टिफिकेट देतात. अनेक हिंदूंना हे माहीतसुद्धा नसतं की हे जे उत्पादन आपण घेतो आहे, ही जी वस्तू आपण घेतो आहे ती Halal सर्टिफाईड आहे. परंतु हिंदू नकळत अशा प्रकारच्या वस्तूंची, अशा प्रकारच्या अन्न पदार्थांची खरेदी करत असतो. हे Halal मटणसुद्धा असंच आपल्या गळ्यात मारलं जातं.
mutton कापण्याचे दोन प्रकार आहेत. एक हिंदू पद्धत, ज्याच्यामध्ये झटका पद्धत, ज्याच्यामध्ये बकऱ्याच्या मानेवर एक घाव घातला जातो आणि एका झटक्यात त्या बकऱ्याचा जीव घेतला जातो. दुसरी पद्धत म्हणजे बकऱ्याच्या गळ्याला सुरी लावायची आणि त्याच्या अंगातला रक्ताचा शेवटचा थेंब जोपर्यंत वाहून जात नाही तोपर्यंत तो बकरा तडफडत असतो. सगळं रक्त वाहून गेल्यानंतर या बकऱ्याचा मृत्यू होतो आणि त्याच्यानंतर त्याचं जे mutton आहे ते कापलं जातं आणि ते विकलं जातं. ही फसवणूक थांबावी, हिंदूंना हलालमुक्त mutton मिळावं, झटका पद्धतीचं mutton मिळावं म्हणून एक प्रयत्न सुरू झालेला आहे. MalharCertified मटणासाठी www.malharcertification.com या वेबसाईटची सुरुवात करण्यात आलेली आहे. या वेबसाईटचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यावर फक्त हिंदू खाटीक नोंदणी करू शकतील. अशा दुकानांची नोंदणी या वेबसाईटवर होईल की जिथे विकणारे आणि mutton कापणारे हे दोन्ही हिंदू असतील. हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे, कारण या धंद्यातून हद्दपार झालेला हिंदू खाटीक समाज या वेबसाईटच्या निमित्ताने पुन्हा एकदा या धंद्यामध्ये येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मंत्री Nitesh Rane यांनी जेव्हा या वेबसाईटचं उद्घाटन केलं तेव्हा त्यांनी सांगितलं की थुंकीमुक्त mutton खाण्यासाठी MalharCertified mutton विकत घ्या आणि या वेबसाईटवर नोंदणी करा. MalharCertified मटणाच्या वेबसाईटचं जेव्हा Nitesh Rane यांनी उद्घाटन केलं तेव्हा त्यांच्यावर टीका होणं अपेक्षित होत होतं. Jitendra AJwad यांनी पुढाकार घेतला. जितेंद्र आव्हाडांनी टीका केली की आता mutton कोणाकडून विकत घ्यावं हे सुद्धा मंत्री सांगणार आहेत. हा MalharCertified मटणाचा जो उपक्रम आहे तो Jitendra AJwad यांना झोंबणं अत्यंत स्वाभाविक आहे, कारण हिंदूंची फसवणूक व्हावी, हिंदू कधी जागाच होऊ नये असा विचार करणारी महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये जी राजकीय जमात आहे, Jitendra AJwad त्या जमातीचे एक प्रतिनिधी आहेत. देशात प्रत्येकाला खानपानाचं स्वातंत्र्य आहे. कोणी काय खावं, कोणी काय प्यावं याचं स्वातंत्र्य देशाच्या राजघटनेने देशातल्या प्रत्येक नागरिकाला दिलेलं आहे. उद्या जर झटका पद्धतीनं कापलेलं mutton एखाद्याला जर खायचं आहे, एखाद्याला जर Halal सर्टिफाईड mutton नाकारायचं आहे तर त्याचा तो अधिकार आहे आणि हा अधिकार देण्यासाठी जर Nitesh Rane पुढाकार घेत असतील तर त्याच्यामध्ये Jitendra AJwad यांना झोंबण्यासारखं काहीच नाही आहे. एक गोष्ट स्पष्ट आहे की उद्या महाराष्ट्रामध्ये जर ठिकठिकाणी हे MalharCertified mutton उपलब्ध व्हायला लागलं, मुंबऱ्यातसुद्धा उपलब्ध व्हायला लागलं, तरी Jitendra AJwad मात्र Halal सर्टिफाईड मटणच खाणार ही बाब तर सगळ्यांना ठाऊकच आहे. हिंदू समाज जर सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या जागृत होत असेल तर ते अनेकांना नको आहे. अनेकांना हिंदू समाज हा कायम निद्रिस्त हवा आहे, कारण त्याच्यामध्ये त्यांचा राजकीय फायदा आहे आणि त्याच्यामुळे आतापर्यंत जे चालत आलं आहे ते पुढेही चालत राहावं असं Jitendra AJwad यांच्यासारख्या राजकीय नेत्यांना वाटणं अत्यंत स्वाभाविक आहे. हिंदू समाज झोपलेला राहणं हे त्यांच्या कायमच फायद्याचं आहे. खरं तर त्यांनी मुस्लिमांना विचारायला हवं, जर ठिकठिकाणी MalharCertified मटणाची दुकानं सुरू झाली तर मुस्लिम हे MalharCertified mutton विकत घेतील का? जर मुसलमान हे mutton विकत घेणार नसतील तर हिंदूंनी Halal सर्टिफाईड mutton खावं किंवा Halal पद्धतीने कापलेलं mutton खावं हा आग्रह राजकीय नेते का धरतायत? आज शहरापुरता जर विचार केला तर खाटकांची जी दुकानं आहेत ती 100% मुसलमानांच्या ताब्यात आहेत. कुठे अपवादात्मक एखादं दुसरं हिंदू खाटकाचं दुकान आपल्याला मिळू शकेल ज्याच्यामध्ये झटका मटणाचा पर्याय उपलब्ध आहे. त्याच्यामुळे ज्यांना हा पर्याय हवा होता त्यांना हा पर्याय मिळतो आहे, ही हिंदू खवय्यांच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची बाब आहे. या चळवळीचा उगम पुण्यातून झालेला आहे. पुण्यातल्या खाटिकांनी या वेबसाईटवर नोंदणी केलेली आहे, परंतु महाराष्ट्रात हे सर्वदूर पसरलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र झटका mutton उपलब्ध झालं पाहिजे. Malhar Certified mutton महाराष्ट्रामध्ये उपलब्ध झालं पाहिजे. परंतु हे फक्त दुकानांपुरतं मर्यादित राहून पुरेसं नाही आहे. सुपर मार्केटमध्ये अलीकडे पॅकबंद mutton मिळतं, हे mutton फ्रोझन असतं. या सुपर मार्केटमध्ये सुद्धा झटका मटणाचा पर्याय उपलब्ध झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी एक खूप मोठी यंत्रणा लागणार, व्यवस्था लागणार आणि ही व्यवस्था पुरवण्यासाठी राज्य सरकारने हिंदू खाटकांना मदत करण्याची गरज आहे. झटका पद्धतीचं किंवा Malhar Certified mutton सर्वदूर उपलब्ध करून देणं ही बाब तेवढी सोपी नाही आहे, कारण या धंद्यातून हिंदू खाटीक कधीच हद्दपार झालेला आहे. जसं मच्छीमारीच्या धंद्यातून, मासे विक्रीच्या धंद्यातून कोळी समाज आता हळूहळू कमी व्हायला लागलेला आहे, तीच परिस्थिती खाटकांबाबत अनेक वर्षांपूर्वी झालेली आहे. आणि त्याचं कारण असं आहे की धंदा मटणाचा असो किंवा माशांचा, हा धंदा करायला कोळ्यांची किंवा खाटकांची पुढची पिढी तयार नाही आहे. हे लोक आता शिकले सवरलेले आहेत आणि ग्रॅज्युएट झालेल्या तरुणांना किंवा तरुणींना या व्यवसायामध्ये काडीचा सुद्धा रस नाही आहे. एखाद्या एअर कंडिशन ऑफिसमध्ये हे तरुण किंवा तरुणी खरडेघाशी करतील, 10-15 हजार कमवतील, परंतु महिन्याला लाख रुपये कमवून देणारा हा धंदा त्यांना नको आहे, कारण या धंद्यामध्ये इज्जत नाही आहे असं त्यांना वाटतं. हिंदू खाटकांची परिस्थिती या धंद्यामध्ये अत्यंत वाईट आहे. म्हणजे हा धंदा हिंदू खाटकांच्या आज ताब्यात राहिलेला नाही आहे आणि त्याचा जो दोष आहे तो हिंदू खाटीक समाजाकडेच जातो. आज जर आपण हिंदू खाटकांची दुकानात पण बघितली तर त्या दुकानाचा मालक कदाचित हिंदू असेल, परंतु इथे mutton कापणारी जी मुलं आहेत किंवा mutton कापणारा जो स्टाफ आहे तो 100% मुसलमान आहे. आज हिंदू खाटकांची मुलं हाती सुरी धरायला तयार होत नाहीत आणि बकऱ्याच्या मानेला लावायला तयार होत नाहीत, अशा प्रकारची परिस्थिती आहे. नव्या पिढीच्या अनास्थेमुळे जे अनेक धंदे हिंदू समाजाच्या हातून निसटून गेले, त्याच्यामध्ये हा धंदा अनेक वर्षापूर्वी निसटून गेलेला आहे. पूर्वी भंगारच्या धंद्यामध्ये फक्त मारवाडी समाज होता. मारवाडी समाजाचे लोक या धंद्यामध्ये मोठ्या प्रमाणात होते. आता हा धंदा मारवाडी समाजाच्या हातून निसटून मुसलमानांच्या हाती गेलेला आहे. केश कर्तनालयाची जी दुकानं आहेत किंवा नाभिकांची जी दुकानं आहेत त्याच्याबद्दलसुद्धा तुम्हाला हेच पाहायला मिळेल. पूर्वी या धंद्यामध्ये Marathi होते, नंतर हिंदी भाषिक आले, आता हे दोन्ही लोकं दिसत नाहीत. हा धंदासुद्धा आता हळूहळू मुसलमानांनी ताब्यात घेतलेला आहे. आणि हे घडतंय त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचा काही दोष नाही आहे, याच्यामध्ये 100% जो दोष आहे तो हिंदू समाजाचा आहे. कारण त्यांना व्हाईट कॉलर जॉब हवे आहेत, त्यांना श्रमप्रतिष्ठा किती महत्त्वाची आहे हे लक्षातच येत नाही आहे. श्रमाची पूजा करणं हा समाज विसरलेला आहे आणि त्याच्यामुळे या धंद्यामध्ये त्यांना खोट दिसते आहे. नव्या पिढीला तर हे धंदे अजिबात नको आहेत. त्यांना ऑफिसमध्ये जायचं आहे, त्यांना नोकऱ्या करायच्या आहेत, परंतु या धंद्याकडे लक्ष देण्याची या पिढीची तयारी नाही आहे.
Malhar Certified मटणाच्या निमित्ताने पुन्हा एकदा हिंदू समाजाला या धंद्याकडे वळवण्याचा जो प्रयत्न होतोय तो अत्यंत स्तुत्य प्रयत्न आहे. आणि हा प्रयत्न फक्त या धंद्यापुरता मर्यादित न राहता हे जे धंदे ज्याच्यामधून हिंदू समाज हद्दपार झालेला आहे, Marathi समाज हद्दपार झालेला आहे, त्या धंद्यामध्ये सुद्धा पुन्हा एकदा शिरकाव करायचा आणि हे धंदे पुन्हा एकदा काबीज करायचे असा प्रयत्न हिंदू समाजाने मोठ्या प्रमाणामध्ये करण्याची गरज आहे. आपल्या पिढीजात व्यवसायाला कमी लेखण्याचं काम हिंदूंनी केलं हे खूप मोठं पाप होतं आणि या पापामुळे हा जो धंदा आहे तो त्यांच्या हातून हळूहळू निसटत गेला. आज पूर्णपणे हा धंदा मुस्लिमांनी ताब्यात घेतलेला आहे. याच्यामध्ये जर दोष असेल तो हिंदू समाजाचा दोष आहे. या पापाचं परिमार्जन करण्याची गरज आहे. हे पाप धुवून काढण्यासाठी घामानेच हे धुवून काढता येईल हे लक्षात घेतलं पाहिजे. श्रमप्रतिष्ठा या धंद्याला देण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी मंत्री Nitesh Rane यांनी पुढाकार घेतलेला आहे म्हणून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. टीकाकारांच्या टीकेला भीक न घालता Nitesh Rane आज या तरुणांच्या मागे उभे आहेत. परंतु ही वाट अत्यंत खडतर आहे हे त्यांनी लक्षात घेण्याची गरज आहे, कारण या तरुणांची, या पिढीची मानसिकता बदलण्याची जबाबदारी त्यांना घ्यावी लागेल. त्यांना श्रमप्रतिष्ठा काय हे समजून सांगावं लागेल. आपल्या कामाबद्दल श्रद्धा आणि निष्ठा त्यांच्या मनामध्ये निर्माण करावी लागेल. Nitesh Rane यांनी हा जो झटका दिलेला आहे तो कुणाला कुणाला बसला आहे हे येत्या काही दिवसामध्ये उघड होईलच. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Omkar Bhagwat, videographer Mithil Kadam, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपले विचार कॉमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. या संपूर्ण विषयाबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे समजून घ्यायला मला अत्यंत आवडेल, कारण या व्हिडिओचा विषय खूप वेगळा आहे. आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.